मंचर तालुका आंबेगाव येथील तपनेश्वर स्मशानभूमीत सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास पुन्हा एकदा अंधश्रद्धेचा प्रकार घडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अंत्यविधी झालेल्या ठिकाणी अज्ञात व्यक्तींनी फुलांचा हार घालत लिंबू नारळ ठेवत दिवे लावून विधी केल्याचे दिसून आले आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
मंचर स्मशानभूमीत यापूर्वीही अनेकदा अंधश्रद्धेच्या घटना घडल्या असून सुरक्षेच्या दृष्टीने त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. मात्र अद्यापही अंधश्रद्धेचे प्रकार सुरू आहेत. अंधश्रद्धाळू प्रवृत्तीचे लोक असा प्रकार करत आहे. त्यामुळे अंधश्रद्धेला खतपाणी घातले जात असून पोलीस प्रशासन, नगरपंचायत प्रशासन यांनी संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.